शिक्षक अभियोग्यता चाचणी TAIT दोन हजार पंचवीसचा निकाल डाउनलोड करण्यासाठी तुम्ही पुढील कृतींचा वापर करू शकताय. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला फायरफॉक्स नावाचा जो काय ब्राउझर आहे त्याचं ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ते फायरफॉक्स ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेतल्यानंतर तुम्ही काय करा, फायरफॉक्स ॲप्लिकेशन ओपन करा. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, परीक्षा परिषदेचा यू आर एल टाकायचा आहे. M S C E जरी टाकलं तरी आपल्याला या पद्धतीनं हा यू आर एल पुढं येईल. आता बघा, याच्यानंतर काय परीक्षा परिषदेचं हे पेज आपल्याला ओपन झालेलं आहे. याच्यानंतर आपल्याला निकाल डाउनलोड करायचा. इथं आहे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी TAIT दोन हजार पंचवीस निकाल. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा या पुढं मल्टिपल टॅब्स ओपन दिसतील. याच्यामध्ये सुद्धा बघा, इथं जर बघितलं तर निळ्या <clears throat> शाईमध्ये दिसते आपल्याला शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी TAIT दोन हजार पंचवीस गुणपत्रक डाउनलोड वेब लिंक. आता याच्यावरती क्लिक केल्यानंतर जर बघितलं तर आपल्याला काय दिसेल, अशा पद्धतीनं, अ, हे रजिस्ट्रेशन नंबर वगैरे जे आहे ते टाकायला दिसेल. आता मी इथं माझी माहिती टाकतोय, ठीक आहे. अशा पद्धतीने माहिती टाकलेली आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, कॅप्चा पण टाकायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. आता लॉग इन केल्यानंतर तुम्हाला काय दिसेल, अशा पद्धतीनं तुम्हाला स्क्रीनवरती काय दिसेल, तुमचा निकाल दिसेल. आता अशा पद्धतीने निकाल दिसल्यानंतर फक्त ब्राउझरच्या उजव्या साईडला तीन जे बटन आहेत त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला स्क्रीनवर ज्या पद्धतीने दिसते ते थोडंसं खा काय करा, अ, खाली स्क्रोल करा आणि तुम्हाला प्रिंट ऑप्शन दिसेल. आता प्रिंट ऑप्शन दिसतोय. याच्यानंतर आता ह्या अशा पद्धतीनं काहीतरी तुमचा इंटरफेस येईल. आता इथंसुद्धा जर बघितलं तर उजव्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला तीन डॉट्स दिसत आहेत, त्याच्यावरती क्लिक करा. त्याच्यानंतर save as P D F करा आणि तुम्हाला जे पाहिजे ते नाव द्या आणि तुम्ही काय करू शकताय, तुमचा निकाल या पद्धतीनं सेव्ह करू शकताय. ठीक आहे, धन्यवाद.